धणी होतील तारांगणे, आम्हाला वगळा विकेल कवडी मोलावर हे जिणे. खरंय की खोटंय कोण जाणे, पण मी मावळता अध्यक्ष पहिलं राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन नाशिक आज रोजी आपणा सर्वांच्या साक्षीनं आजच्या या दुसऱ्या राज्यस्तरीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा, लेखिका, कवयित्री तथा समीक्षिका, संशोधिका आदरणीय डॉक्टर संगीताताई घुगे यांना शब्दरूपानं बहाल करतोय. त्यांनी ते स्वीकारावं आणि आपलं अध्यक्षीय भाषणाची सुरुवातही करावी. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट भाऊ. मी ताईंना या अध्यक्षपदाची सूत्र बहाल करतोय आणि त्यांनी लगेचच अध्यक्षीय भाषणाचा प्रारंभ करावा ही विनंती करतोय.
2 मिनिट मॅडम, सगळ्यांचा सत्कार होईल. प्रोटोकॉलप्रमाणे आपण थोडंसं जाऊया. वंजारी समाजांचं दुसरं राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन या अहिल्यानगरीत संपन्न होत आहे आणि या सभा मंचावर उपस्थित या नगरीचे आमदार माननीय संग्रामजी जगताप सर, व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे संस्थापक, साहित्यिक, विचारवंत व प्रबोधनकार माननीय श्री गणेशजीदादा खाडे सर, वंजारी समाजाचे पहिले राज्यस्तरीय मराठी संमेलनाचे मावळते अध्यक्ष आमचे बंधू, ज्यांची कविता महाराष्ट्रातच नव्हे तर इतर राज्यातल्या अभ्यासक्रमाला गेलेली आहे, ते माननीय प्राध्यापक वाना आंधळे सर, ज्यांचं नाव सतत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी जोडलं जातं, ते आदरणीय डॉक्टर गजानन सानप, ज्यांची नोंद भारतातच नाही तर जगात घेतल्या जात आहे, ते या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू माननीय श्री राजकुमार आघाव, सहस्वागताध्यक्ष रेणुका वराडे, घनश्याम बोडके, मल्हारी खेडकर, उद्योगपती माननीय श्री बुधाजीराव पानसरे, महिला आघाडीच्या प्रदेश अध्यक्षा रेखा संखे, इतर सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माझे बंधू आणि भगिनी, कार्यक्रमाला खूप वेळ झालेला आहे. तुमची मानसिकता मी समजू शकते, जाणून घेऊ शकते, परंतु या ठिकाणी प्रोटोकॉलप्रमाणे आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात, परंतु त्या मागे पुढे जरी झाल्या असल्या तरी हा कार्यक्रम आपल्या सर्वांचा आहे असं मानून आपण पुढे जाऊया. तसेच या कार्यक्रमांना विशेष सन्मान देऊन सन्मानित केलेला आहे त्या सर्व बंधू भगिनींना सुद्धा या ठिकाणी जो पुरस्कार मिळालेला आहे ते सर्व बंधू आणि भगिनी. खरं तर हा कार्यक्रम या ठिकाणी ज्यांनी घडवून आणला, ज्यांनी मला या ठिकाणी संमेलनाचं अध्यक्षपद दिलं ते गणेशदादा खाडे यांचं मी सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानते. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने बोलत असताना नलगे चंदना सांगावा परिमळ वनस्पती मेळ हाकारुणी, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी धरिताही परी आवरेना, सुरी नाही जागे करीत या जना प्रकाश किरणा कर म्हणू, तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे लपविंता खरे येत नाही. खरे तर ईश्वराने आपल्याला स्वभाव, वर्तणूक आणि याबरोबरच एक लिखाणाची भेट दिलेली आहे आणि त्यामुळे नानाविधी स्वभाव असलेले सज्जन आपल्या आयुष्याच्या वाटेवर आपल्याला भेटत जात असतात. संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की आपल्यामध्ये जे दडलेलं आहे ते केव्हा ना केव्हा बाहेर येतच असतं आणि यावरच हा अभंग त्यांचा त्यांनी या ठिकाणी हेरलेला आहे. मला या संदर्भात असं साहित्याच्या अनुषंगानं म्हणावं असं वाटतं की आपल्याकडे जे साहित्य किंवा जी प्रतिभा आपल्यामध्ये निर्माण झालेली आहे ती कधीही स्वस्थ बसत नाही, ती कुठंही लपत नाही आणि ती आपल्या अंतर्मनातून आपोआप बाहेर पडते. तिला आवरणे कदापिही शक्य नसते आणि म्हणून असं म्हणतात, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी धरिता परी आवरेना. आणि हेच साहित्य इतरांच्या आत्म्याला जाऊन भिडतं आणि ते आनंद देतं. अशा प्रकारे तुकारामांनी साहित्याची सेवा त्या काळात केलेली आपल्याला दिसून येते. खरं म्हणजे आता वेळ खूप झालेला आहे, बोलायचं खूप आहे, परंतु ज्यांच्यामुळं आपण खरंच या ठिकाणी या स्टेजपर्यंत आलो त्यांना आपण कधीही विसरू शकणार नाही. त्याबद्दल एक 2 मिनिट मी या ठिकाणी बोललं पाहिजे. आणि म्हणून आपलं वंजारी समाजाचं आराध्य खंडेराय, कुलदेवी रेणुका माता, संत जगद्गुरु वामनभाऊ महाराज, संत आवाजीनाथ महाराज, संत भगवान बाबा, संत खटकेश्वर बाबा, संत नथुराम बाबा, तसेच या जिल्ह्याला ज्याचं नाव आदराने दिलं गेलं त्या अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, माई सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचं जाळं निर्माण करणारे क्रांतीवीर माननीय वसंतराव नाईक, समाजाचे पहिले मंत्री शंकरराव राख, समाजातले पहिले केंद्रीय मंत्री बबनराव ढाकणे, वंजारी समाजाची देशभर ओळख निर्माण करून समाजाचे प्रश्न सोडविणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री, आपल्या सर्वांचे आदरस्थान, प्रेरणास्थान, लोकांनीच ज्यांना बहुमान दिला ते लोकनेते माननीय गोपीनाथरावजी मुंडे आणि ज्यांनी आपली वेगळी ओळख मुंबईमध्ये निर्माण केली ती माजी आमदार कैलासवासी कुंडलिकराव नागरे साहेब यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करते, कारण यांच्याशिवाय आपलं हे स्टेज नाही आणि म्हणून यांना मानाचा मुजरा. सभागृहात उपस्थित असणारे सर्व लेखक, पत्रकार, रसिक श्रोते आणि बंधू भगिनींनो, प्रथमतः मी आपल्यापैकीच एक आहे असं या ठिकाणी आपल्यासमोर सांगू इच्छिते. मला आपल्या पुढे हितगुज करत असताना मनस्वी आनंद होतो आहे. माझे साहित्य चळवळीच्या व समाजाच्या उपयुक्ततेसाठी मी लिहिलेलं आहे. त्याची नोंद वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य साहित्य आघाडीने घेतली आणि या दुसऱ्या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मला दिलं. त्याबद्दल खरोखरच मनात तुमच्या सर्वांबद्दल प्रेम दाटून येत आहे आणि आपल्या सर्वांची मी खरंच ऋणी आहे. तुमच्यासोबत मी जे काही बोलणार आहे किंवा बोलत आहे त्यात काहीच आगळं वेगळं असं असणार नाही. जे मला सहज सुचलं तेच मी शब्दातून मांडलेलं आहे. साहित्यिकाच्या अनेक विचार मेंदूतून नव्हे तर हृदयातून जन्म घेत असतात, अर्थात त्या मानवी भावना असतात. त्यात काही कमी जास्त असूही शकतं, परंतु तुमच्यातील मी एक इथे असल्याने व्यासपीठावरून जरी बोलत असले तरी ते आपल्या सर्वांच्या हृदयाचे बोल आहेत असं मी प्रथमतः आपल्याला सांगू इच्छिते आणि हे माझे शब्द आपण गोड करून घ्याल याची मला जाणीव आहे. यासोबतच माझ्या काही उणिवा असतील तर त्या माझ्याच असतील हेही मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते. खरं तर या अहिल्यानगरीला खूप मोठी परंपरा आहे. सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, साहित्यिक, ऐतिहासिक अशी मोठी पार्श्वभूमी लाभलेली या नगरीला आपल्याला दिसून येते. खरं तर एवढा मोठा ऐतिहासिक वारसा असणारी ही नगरी आणि या नगरीमध्ये असणारा माझा समाज या ठिकाणी खूप मोठा आहे आणि इथे हे दुसरं साहित्य संमेलन होत आहे. यासाठी संयोजकांना ही जी अभिनव कल्पना सुचलेली आहे त्याबद्दल खरोखरच त्यांचं हे कार्य कौतुकास्पद आहे. अशा या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना मी मानाचा मुजरा करते.
ज्या साहित्याच्या अनुषंगाने आपण बोलत आहोत त्या साहित्याचा सर्वप्रथम गौरव 12व्या शतकात ज्या ज्ञानेश्वरांनी केला आणि त्यांनी असं म्हटलं, माझ्या मराठाची बोलू कौतुके परी अमृतातही पैजा जिंके. अशी ही माझी मराठी भाषा या ठिकाणी इतकी मधुर आहे, तिच्यामध्ये एवढं माधुर्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे की तिच्यातला बोल किंवा शब्द हा नक्कीच कौतुकाचा आहे आणि म्हणून तो अमृताशी पैज मारला तर नक्कीच जिंकेल अशा प्रकारची एक भूमिका 12व्या शतकात ज्ञानेश्वरांनी घेतलेली आहे. आणि त्यांच्याच धर्तीवर या नगर जिल्ह्यामध्ये जिथे ज्ञानेश्वरीचं लेखन झालं त्याच नगरीमध्ये हे साहित्य संमेलन या ठिकाणी भरत आहे. हे कार्य खरोखरच कौतुकाचं आहे. वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य मराठी साहित्य संमेलन हे गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी घेण्यात येत आहे. ही बाब खूप महत्त्वाची आहे आणि आनंदाची सुद्धा आहे. सातत्याने एखादी अभिनव कल्पना निर्माण करणे व ती राबविणे, तिचे संघटनात्मक रूप विकसित करणे याला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. वंजारी मराठी साहित्य संमेलन ही कृती सुद्धा खूप महत्त्वपूर्ण आहे. अनेकांना इथे असाही प्रश्न पडलेला असेल की या भूमीमध्ये अनेक साहित्य संमेलन होत असतात, तर वंजारी समाजाचं वेगळं साहित्य संमेलन घेण्याची गरजच काय? परंतु मला असं वाटतं की आपल्या या समाजामध्ये अनेक कवी, लेखक, विचारवंत, साहित्यिक, प्रबोधनकार, कीर्तनकार, संशोधक जन्माला आलेले आहेत आणि त्यांना एक स्वतंत्र व्यासपीठ असणं या ठिकाणी गरजेची बाब होती आणि कदाचित हाच पैलू गणेशदादांनी हेरला आणि त्यासाठी हे एक स्वतंत्र व्यासपीठ या समाजासाठी निर्माण करून दिलेलं आहे असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. कारण आता आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाबतीत सर्वत्र या ठिकाणी ऐकतच असतो. त्यासाठी वंजारी मराठी साहित्य संमेलन आपल्या कृतीतून उत्तर या ठिकाणी देऊ पाहत आहे असं मला या ठिकाणी जाणीवपूर्वक या अनुषंगाने सांगता येतं. आपल्या समाजाचा इतिहास वगैरे या ठिकाणी मी आपल्या समोर मांडणारही नाही आणि सांगणारही नाही. आपला व्यवसाय, आपली आजची स्थिती ह्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. आपले लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या प्रयत्नामुळे आपण या ठिकाणी संघटित झालेलो आहोत आणि अनेक महापुरुषांचं योगदानही या समाजाला लाभलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या या भाषणामध्ये मी या ठिकाणी सविस्तर घेतलेल्या आहेत आणि मला वाटतं गणेश दादा ग्रुपवर किंवा इतरत्र ते जेव्हा भाषण टाकतील त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहता येतील. खरं म्हणजे आज आपला समाज लिहितो आहे, परंतु एकेकाळी या समाजाची परिस्थिती फार बिकट होती. परंतु आज अभिमानानं आणि गौरवाने मी या ठिकाणी असं म्हणू इच्छिते, वंजारी पाऊल पडते पुढे.
या वाक्यामुळे किंवा या गोष्टीमुळे विविध क्षेत्रामध्ये आज माझा समाज या ठिकाणी प्रगती करताना दिसतो आहे. त्यामध्ये साहित्य क्षेत्र सुद्धा या ठिकाणी अपवादित राहिलेलं नाही आहे आणि त्यामुळे अनेक मान्यवर मराठी साहित्यातून निर्माण झालेले आपल्याला दिसून येत आहेत. मराठी कथा, कादंबरी, कविता, वैचारिक लेख, ललित नाटक अशा सर्वच प्रांतामध्ये मराठी वंजारी माणसाने आपली एक छटा निर्माण केलेली आहे आणि आपल्या सामर्थ्याच्या बळावर आपली लेखणी तो या ठिकाणी निर्माण करतो आहे. वंजारी समाजातील आद्य लेखक म्हणून ज्याचं आपण नाव घेतो ते वंजारी साहित्य भीष्म डॉक्टर किशोर सानप. 52व्या साहित्य संमेलनाचे ते या ठिकाणी अध्यक्ष म्हणून बहुमान मिळवलेला आहे. त्यांना सोडून आपल्याला पुढे जाता येत नाही, म्हणून त्यांचं पहिलं नाव मराठीमध्ये आपल्याला या ठिकाणी घ्यावंच लागेल. दुसरे साहित्यिक या ठिकाणी बाबाराव भुसे यांचं वैदर्भीय लेखक म्हणून आपल्याला या ठिकाणी नाव घ्यावं लागेल. त्यांनी सुद्धा अनेक कथा कादंबऱ्या लिहून या ठिकाणी मानसन्मान मिळवलेले आहेत. अनेक पुरस्कार सुद्धा त्यांना प्राप्त आहेत, जे या संमेलनाचे मावळते अध्यक्ष आहेत. परंतु खानदेशातील एरंडोल या छोट्याशा गावामध्ये आपली साहित्याची परंपरा पुढे नेत असताना प्राध्यापक वाना आंधळे यांचं नाव सुद्धा आपल्याला या ठिकाणी घ्यावं लागेल. एक उत्तम गझलकार, कवी, विचारवंत आणि समीक्षक म्हणून त्यांचं नाव आपल्याला घेता येतं. मुंबई विद्यापीठासह इतर विद्यापीठामध्ये सुद्धा त्यांच्या कविता अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट आहेत. अशा प्रकारे त्यांचं साहित्य एक मैलाचा दगड मराठीमध्ये ठरलेलं आहे असं या ठिकाणी या प्रसंगी मला जाणीवपूर्वक सांगावंसं वाटतं. मराठी कादंबरीकार दिगंबर गोविंदराव मुंढे, त्यानंतर मराठवाड्यातून येणारे प्राध्यापक डॉक्टर भास्कर बडे, एकनाथ आव्हाड हे पहिल्या या ठिकाणी श्रेणीमध्ये येणारे लेखक आपल्याला सांगता येतात. त्यानंतर आज आपल्यासमोर उपस्थित असणारे तुमच्यातले आणि माझ्यातले अनेक कवी लेखक या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं नाव घेणं या ठिकाणी शक्य नाही, परंतु सर्वांचं नाव माझ्या हृदयात आहे असं या ठिकाणी मी जाणीवपूर्वक म्हणेन. आणि सर्वांकडून या ठिकाणी हा साहित्याचा आलेख सतत वरवर जाताना आपल्याला दिसून येतो आहे. सर्वांच्या लेखणीमध्ये या ठिकाणी एक वेगळं औचित्य निर्माण झालेलं आहे आणि एक स्वतंत्र व्यासपीठ घेऊन, एक स्वतंत्र विचार घेऊन हा समाज आपल्या साहित्य लिखाण करताना दिसून येतो आहे. खरं तर असंही म्हटलं जातं की साहित्य आणि समाज यांचा खूप जवळचा संबंध आहे. साहित्यिक हा ज्या समाजामध्ये राहतो, वागतो, जगतो, त्याच समाजाचे प्रतिबिंब त्याच्या साहित्यामध्ये तो मांडत असतो. म्हणजे समाजाला वजा करून साहित्यिक नाही असं या ठिकाणी मला जाणीवपूर्वक सांगावंसं वाटतं. आपले सामाजिक प्रश्न असतील, सामाजिक अडचणी असतील, सुख दुःख असेल, या सगळ्या गोष्टींचा प्रभाव त्याच्या साहित्यावर पडत असतो आणि तो आपल्या साहित्यातून मांडत असतो. माझ्या बंधू आणि भगिनींनो, मला या ठिकाणी हे जाणीवपूर्वक सांगावंसं वाटतं की आपला समाज आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक या सर्वच पटावर आपली एक छटा निर्माण करताना दिसून येतो आहे. परंतु आपल्याला या निमित्ताने सर्वांना सोबत घेऊन चालायचं आहे. माणूस नावाची ही जी जात आहे ती वैश्विक करायची आहे. यासाठी साहित्याचं लेखन, वाचन, चिंतन करणे काळाची गरज आहे असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. साहित्यातून सतत परिवर्तन होत असतं आणि यातून आपला समाज आपण घडवत असतो, पण बहुजन समाजालाही आपल्याला कोणती दिशा देता येईल ही बाब या ठिकाणी अनुषंगाने आपण लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी मला काय करता येईल ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. साहित्याने जगात क्रांती घडते हे सर्वांना माहीत आहे. जग सुंदर बनविण्यामध्ये साहित्याचं फार मोठं कार्य आहे. साहित्य हे मानवी दुःख सुद्धा क्षमवितं आणि त्यासाठी हे माध्यम आपण सर्वांनी तळागाळापर्यंत नेऊन पोहोचविण्याचं कार्य जर केलं तर निश्चितच समाजामध्ये परिवर्तन या ठिकाणी घडवून आणता येईल असा एक उद्देश साहित्याच्या पाठीमागे असतो. आज प्रत्येक समाजाची अवस्था अत्यंत बिकट अशी आहे. आपल्या अवतीभोवती बरबटलेलं राजकारण, समाजकारण, जातीय तेढ, धर्म, पंथ, विविध बोली, जातीयवाद, भाषावाद अशा सगळ्या गोष्टींमुळे अनेक समस्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत आणि त्यामुळे एक आपापलाच वर्ग निर्माण करण्यात हा माणूस या ठिकाणी गुंतलेला आहे. परंतु माणूस नावाची जात तो विसरत चाललेला आहे. या माणसाच्या माणुसकीची, सामाजिक न्यायाची, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व या लोकशाहीच्या मूल्याची संवर्धन करण्याची गरज आज तुम्हा आम्हावर आलेली आहे. यासाठी माझ्या समाजातील साहित्यिकांनी या सर्व बाबी लक्षात घेऊन आपापसातील मतभेद बाजूला ठेवून साऱ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी पुढे जाण्याचं मर्म डोळ्यासमोर ठेवावं लागेल. विश्वाच्या कल्याणासाठी आपला जन्म आहे, त्यासाठी मानवी बुद्धीचा, विचाराचा व कृतीचा वापर आपल्याला करावा लागणार आहे. आपल्यातील वैचारिक मतभेद विसरून शेवटच्या टोकातील माणूस आपल्याला जोडावा लागणार आहे. यासाठी समाजातल्या साहित्यिकांनी हे पाऊल उचलणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या लेखनाची भूमिका आपल्याला ठरवावी लागणार आहे. यातून समाज प्रबोधनाबरोबर जनहित, जनकल्याण कसं निर्माण होईल, कसं करता येईल याकडे विशेषत्वाने आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आजचं युग हे यांत्रिकीकरणाचं, तंत्रज्ञानाचं, मोबाईल, इंटरनेट, गुगलचं आहे, जागतिकीकरणाचं आहे, उदात्तीकरणाचं आहे, खाजगीकरणाचं आहे. थोडक्यात खाऊजा धोरणाचा परिणाम तुमच्या माझ्यावर आणि माझ्या समाजावर सर्वत्र पडलेला आहे. प्रत्येक समाजावर तो चांगल्या वाईट अर्थाने कळत नकळत या ठिकाणी पडला असल्यामुळे एकीकडे प्रगतीला आकाश ठेंगणं होतं की काय असं म्हणत असताना दुसरीकडे सामाजिक प्रश्न, अनेक समस्या या ठिकाणी निर्माण झालेल्या आपल्याला दिसून येत आहेत. याची चिंता समाजाला या ठिकाणी लागलेली आहे. वाढती बेकारी, भ्रष्टाचार, शाळांची दुरावस्था, शेतकऱ्यांच्या अनेक समस्या, वाढलेल्या आत्महत्या, कौटुंबिक हिंसाचार, वाढलेले बलात्कार, संस्कृतीची पायमल्ली, वाढते घटस्फोट, वृद्ध लोकांचे प्रश्न, व्यसनाधीनता, चंगळवाद, मीडियाचा वाढता वापर, मानवी विकृती या सर्व गोष्टीमुळे आपली संस्कृती या ठिकाणी हरवत चाललेली आहे. आणि ही समाजाला लागलेली कीड आपल्याला मोडून काढता येईल काय यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. साहित्यिकांनी आपल्या साहित्यात अशा प्रकारचे विचार मांडणे अत्यंत महत्त्वाचं आहे. इंटरनेटच्या काळामध्ये एकीकडे आपण असं म्हणतो, करले दुनिया मुट्ठी में, अशी जरी जगाची प्रगती झालेली असली तरी एकीकडे माया, ममत्व, प्रेम, घरपण हे सर्व आटत आहे. पैशाने आज सर्व मिळते अशी भूमिका तरुणांमध्ये वाढत चाललेली आहे आणि त्यासाठी मला काय करता येईल, भरकटलेल्या या तरुणाला कसे जवळ करता येईल, कारण मी या समाजाचा एक महत्त्वाचा घटक आहे याची जाणीव माझ्यात येणे अत्यंत आवश्यक आहे. ही जबाबदारी मला ओळखून घ्यायची आहे. मीडियात रममाण झालेली ही पिढी आपल्याला खऱ्या अर्थाने सजग करायची आहे, त्यांना यातून बाहेर काढायचे आहे. अगदी डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण शरीरावर जो परिणाम या सर्वांचा होतो आहे, ही मोठी समस्या या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेली आहे. ती दूर करण्यासाठी आपल्याला तत्पर राहायचं आहे. एकेकाळी संत ज्ञानेश्वरांनी धर्माच्या पंथाच्या पताक्याखाली यारे यारे लहान थोर अशी भूमिका घेऊन अनेक धर्मातल्या संतांना एकत्रित आणलं आणि सामाजिक क्रांती केली. तशाच पद्धतीने आपल्याला आवजीनाथ, संत वामनभाऊ, संत भगवान बाबा यांचे विचार घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती असं जीवन या सर्व संतांनी समर्पित केलेलं आहे. त्यांचा आदर्श घेऊन आपल्याला या ठिकाणी त्यांचं राहिलेलं कार्य पूर्ण करायचं आहे. आणि यासाठी माझ्या साहित्यिक बंधू भगिनींना मी या ठिकाणी कळकळीने हे सांगेल की आज आपल्याला या ठिकाणी या गोष्टीवर काही लिहिता येईल काय आणि त्यातून आपल्याला समाज प्रबोधन काही करता येईल काय याकडे लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. संमेलन म्हणजे असते तरी काय, तर संमेलन म्हणजे सम्यक भावाचं दर्शन. आणि मग इथे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून सम्यक भावाने पुढे जायचंय. अशा प्रकारे या ठिकाणी भूमिका घेऊन आपण या साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने पुढे जाऊया. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सगळ्यात शेवटी मला या ठिकाणी आपल्याला सांगावीशी वाटते की माझ्या समाजामध्ये 100हून अधिक लेखक, कवी या ठिकाणी आहेत, संशोधक आहेत, पण कुणाचंही साहित्य अजून ज्ञानपीठकडे या ठिकाणी वळल्या गेलेलं नाहीये. तर या नव्या पिढीतल्या सर्वांना मी या ठिकाणी असं म्हणू शकेल की आपलं साहित्य इथंच सीमित न राहता ज्ञानपीठकडे आपण वळवूया आणि आपल्या समाजामध्ये आपण अशा प्रकारे साहित्याचा गौरव निर्माण करूया. आणि संयोजकांनी मला या ठिकाणी जी बोलण्याची संधी दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. खरं तर या ठिकाणी बरीचशी सकाळपासून धावपळ होती आणि आपण सर्व सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहात, त्यामुळे तुम्ही माझं जे काही या ठिकाणी लांबलेलं भाषण अगदी शांतपणे ऐकून घेतलेलं आहे त्याबद्दल आपल्या सर्वांची मी ऋणी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भगवान.